हॅलो, नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business Facebook पेजवर स्वागत आहे. मी योगेश कदम. आजचा आपला विषय माती उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी व पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक घटक, त्याविषयी पूर्ण माहिती. आणि आजच्या काळात लोक पिकांना कोणते अन्नद्रव्य देत आहेत आणि त्याचे नुकसान काय होते आणि काय देत नाहीत, त्यामुळे काय नुकसान होतं आहे, याविषयी पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत आज आपण. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. पहा आता, मातीची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी व पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक घटक <clears throat> म्हणजेच अन्नद्रव्ये. धन्यवाद. आधी पाहूया आपण आज पिकांना कोणते अन्नद्रव्ये देतात. आजच्या काळामध्ये शेतकरी फक्त मुख्य अन्नद्रव्ये देतात. हे पूर्ण मुख्य अन्नद्रव्ये येतात. यामध्ये आता रासायनिक मार्केटमध्ये कंपन्यांची खतं येतात, त्यामध्ये येतात 10-26, म्हणजे त्यामध्ये NPK म्हणजे नत्र, स्फुरद, पालस, तिन्ही पण अन्नद्रव्ये आहेत. त्यानंतर DAP, या N आणि P म्हणजे नत्र आणि स्फुरद आहे, पालस नाही यामध्ये. त्यानंतर येतं 12-32-16, यामध्ये तिन्ही पण घटक आहेत. NPK म्हणजे नत्र, स्फुरद, पालस. आणि त्यानंतर येतं 0-52-34 म्हणजे PK, यामध्ये स्फुरद आणि पालस आहे, नत्र नाही आहे. युरिया म्हणजे फक्त नायट्रोजन, यामध्ये 46% नायट्रोजन राहतो, त्याला नत्र म्हणतात. आता पहा खाली, याचा अर्थ असा की आपण पिकांना मुख्य तीन अन्नद्रव्य देतो. जे पिकांना 16 अन्नद्रव्ये लागतात त्यापैकी आपण फक्त 3च अन्नद्रव्ये सध्याच्या काळात देतो, बाकीचे देत नाहीत शेतकरी. त्यामध्ये पहा, मात्र पिकांना एकूण 16 अन्नद्रव्य अन्न घटक लागतात, हवेतून 3 मिळतात. त्यामध्ये CHO म्हणजे कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन, ही निसर्गाची देणगी, ही 3 अन्नद्रव्ये. त्यानंतर मुख्य अन्न घटक म्हणजे NPK नत्र, स्फुरद, पालस, मुख्य अन्नद्रव्ये ते. त्यानंतर दुय्यम अन्न घटक म्हणजे 3 आहेत, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे. त्यानंतर सूक्ष्म अन्न घटक, त्यामध्ये 7 आहेत. त्यामध्ये फेरस आहे, झिंक आहे, बोरॉन आहे, कॅल्शियम आहे, कॉपर आहे म्हणजेच लोह आहे, मॉलिब्डेनम आहे आणि मॅग्नेज आहे. हे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्यूटन. उत्पादन कमी होण्याचे मुख्य कारण पिकाला आवश्यक अन्न घटक न देणे. आता हे पण पिकांना लागतात, अधूनमधून द्यावं लागतात, पण आपण पिकांना काहीच देत नाही, फक्त NPK देतो. त्यामुळे हे आपल्या मातीवर आणि उत्पादनावर हे परिणाम दिसते. आता मातीच्या सुपीकतेसाठी आवश्यक घटक कोणते लागतात पहा. त्यामध्ये पहिले येते जीवाणू. जीवाणूमध्ये येतात ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, यासारखे. त्यानंतर PSB म्हणजे potash solubilizing bacterias, phosphorus solubilizing bacterias, solubilizing bacterias अशा प्रकारचे येतात. त्यानंतर येतात मुख्य म्हणजे गांडूळ. गांडूळ हे जमिनीतील जडणघडण करते, त्यामुळे जमिनीतील जे जडणघडण केल्यामुळे जे जमिनीतील मोकळेपणा असतो, भुसभुशीतपणा ते वाढवतो. त्यामुळे जमिनीत हवा खेळती राहते. त्यामुळे जमिनीत पाण्याची मुरण्याची क्षमता प्लस हवेची क्षमता वाढते. त्यामुळे जमिनीची उत्पादन क्षमता चांगल्या प्रकारे वाढ होते. त्यानंतर तिसरं आहे अन्न घटक 16, म्हणजे जे पिकांना अन्न घटक लागतात 16, ते पण देणे गरजेचे. पाणी, हवा, सेंद्रिय कार्ब म्हणजे ह्युमिस. आता तुम्हाला म्हणलं गांडूळ काय करतं, तेच काम करतं, सेंद्रिय कार्ब वाढवण्याचं काम करतं. ह्युमस जमिनीत जे भुसभुशीतपणा आहे ते वाढवण्याचं काम करतं. या भुसभुशीतपणामुळे एक तर जमीन पाणी दिल्यानंतर योग्य त्या योग्य वेळी योग्य टायमाला वापसीवर येते, हे पण कारण आहे. जमिनीचा सामू म्हणजे pH. आता आपल्या शरीराला कसं सगळं व्यवस्थित लागते, जास्त प्रमाणात झालं तर ते काहीतरी प्रॉब्लेम करतात, कमी झालं तरी प्रॉब्लेम करतात. त्यामुळे जे इक्वल लागतं त्याप्रमाणे जमिनीचा जो pH आहे तो 6.5 ते 7.5 सरासरी इथपर्यंतच पाहिजे, ते योग्य आहे जमिनीचं सामू. जर त्याच्या वर जर गेली 7.5च्या वर तर क्षारपड जमीन आहे, ती पिकणार नाही अशा प्रकारे. CN ratio म्हणजे जमिनीतील जे कंटेंट्स आहेत त्याचा रेशो आहे. EC level, CAC level हे घटक सांभाळणं गरजेचं आहे आजच्या काळामध्ये, कारण आपण NPK देऊन भरमसाठ खतं देऊन त्यामुळे जमिनीत जे दगडासारखी झाली ते याचे परिणाम आहे. जमिनीची टेस्ट करणं गरजेचं आहे, त्यानुसारच आपल्या जमिनीत कोणते खतं अगोदरचे आहेत आणि कोणते द्यायचे आहेत हे पण समजून जातं. परंतु आज आपण मातीत काय देत आहोत हेच माहीत नाही आपल्याला. फक्त तीन मुख्य अन्नद्रव्य घटक देतो आपण, 10-26, DAP यासारखे मार्केटमधून खतं आणतो आणि भरमसाठ वापर करतो. त्यामुळे जे जमिनीत जे खतं आहेत ते मुख्य अन्नद्रव्य जीवाणू कमी झाल्यामुळे जे पिकांना थोड्या प्रमाणात लागतात ते घेतात, बाकी जमिनीतच पडून राहतात आणि जी पडून राहिलेली काहीच काम करत नाहीत. त्यामुळे जीवाणूची जी गरज आहे ती गरज लागते. जी जमिनीतील जे फिक्स खतं पडलेले ती जीवाणू उपलब्ध करून पिकांच्या मुळापर्यंत पुरवण्याचं काम करतात. त्यामुळे जीवाणू जमिनीत वाढणं गरजेचे आहे आजच्या काळामध्ये. आता रासायनिक खतांच्या माध्यमातून याचा दुष्परिणाम म्हणजे जमिनीतील जीवाणू गांडूळ संपले, जीवाणू संपल्यामुळे जमिनीत हवा जात नाही आणि पाणी मुरत नाही, त्यामुळे जमिनीतील सेंद्रिय कार्ब कमी झालं, याचा परिणाम मातीतील सुपीकता कमी झालं व ते उत्पादन घटले आहे. हे परिणाम आहेत पूर्ण. आता तुम्हाला सांगितलंच मगासारखं ह्युमसचं काय काम करतं. जर जमिनीतील मातीची सुपीकता व उत्पादन वाढवायचे असेल तर सेंद्रिय औषधं वापरावे लागतील. सेंद्रिय खते, औषधे मनुष्य पीक किंवा मातीला हानिकारक नाही आहेत. यामध्ये असणारे घटक आहेत जे जमीन माती सुपीक करण्याला मदत करतील व तुमचे पीक जोमात वाढेल. अशा प्रकारे तुम्हाला जमीन सुपीक करण्याचे आणि उत्पादन वाढवण्यासाठी. तरी सर्वांना ही माहिती कशी वाटली ती फेसबुक आपल्या पेजवर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तरी सर्वांनी फेसबुक पेज आपले फॉलो, लाईक, शेअर आणि करा. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.